आपण भाजपात आल्यानंतर कोठे कुटुंबियांमध्ये कोणत्याही प्रकारची दुफळी नाही असं सांगताच माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांनी व्यक्त केला.
महेश कोठे यांचे पुतणे माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांनी काही दिवसापूर्वी नागपूर येथे भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश केल्यानंतर शुक्रवारी देवेंद्र कोठे यांनी सुशील रसिक सभागृहात आपल्या भाजपा प्रवेशानंतर स्वागत मेळावा आणि सत्कार समारंभाचं आयोजन केलं होतं. या प्रसंगी देवेंद्र कोठे यांनी आपले विचार मांडले.
सगळ्यांनी निर्णय घेतला की आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला पाहिजे. पक्षातले अनेक शहरातले लोक असतील, राज्यातले लोक असतील, यांनी आपल्या प्रवेशासाठी प्रयत्न केला, परंतु सगळ्यांचं एक मत होतं की तात्यांनी चाळीस वर्ष सोलापूरची राजकारणात सेवा केली, महेश अण्णांनी आपण सगळ्यांनी मिळून सेवा केली. आपण आता आपण एक पक्ष निवडताना कुठेतरी एक ठाम आश्वासक शब्द आपल्याला मिळाला पाहिजे आणि जोपर्यंत तो शब्द आपल्याला मिळत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारचा निर्णय आपण दादा घ्यायचा नाही, म्हणून थोडंसं आपण थांबलो होतो. परंतु परमेश्वराची जशी इच्छा असते, काही गोष्टी हे विधिलिखित असतात. कुटुंबीय एका घरात राहतो, एकत्र राहत असताना महेश अण्णा हे माझे थोरले काका आहेत, एक वडीलकी म्हणून आम्ही सगळे त्यांच्या मार्गदर्शनात आम्ही एका घरात राहत असताना आमच्यात आणि त्यांच्यात मतभेद झाले असा कुठल्याही प्रकारचा गैरसमज कालही नव्हता, आजही नसेल आणि उद्याही नसेल, याचा मी तुम्हाला या ठिकाणी विश्वास देतो.
त्याचबरोबर देवेंद्र कोठे यांना देखील नक्कीच न्याय मिळेल असा विश्वास राम सातपुते यांनी यावेळी विचार व्यक्त केले.
आणि देवेंद्रजींनी जो निर्णय घेतला, या निर्णयामध्ये ज्यावेळेस त्यांची देवेंद्रजी फडणवीस साहेबांसोबत चर्चा झाली आणि चर्चा झाल्यानंतर देवेंद्रजींनी त्या ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस साहेबांना सांगताना, मला देश पहिल्यांदा आहे आणि साहेब मला समाजाची सेवा करायची आहे, या मध्ये या ठिकाणी इथल्या जनतेचे प्रश्न सोडवायचे, म्हणून मला तुमच्या सोबत यायचंय, नरेंद्रजी मोदी सोबत यायचंय. या एका अटीवरच या एका अटीवरच ते भारतीय जनता पार्टीच्या सोबत उभा राहिले. आणि भविष्यात देवेंद्रजी, मी आपल्याला विश्वास देतो, देवेंद्र फडणवीसांनी पालकत्व घेणं हा शब्द फार मोठा आहे.
तर सेनेचे eknath shinde गटाचे नेते अमोल शिंदे यांनीही देवेंद्र कोठे यांच्या प्रत्येक राजकीय भूमिकेसोबत शेवटपर्यंत राहण्याचं आश्वासन दिलं. सत्कार मेळाव्याच्या सुरुवातीला देवेंद्र कोठे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपाचे समर्थक आणि भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.